तर मित्रांनो, रविवार सुट्टीचा दिवस म्हटल्यावर मी, ओम, तन्मय, त्याचबरोबर नमेश टिळेकर, विशाल राणे, नितीन गोसावी, दीपेश पवार, बंटी लाड, शुभम राणे आणि संदीप गोसावी आम्ही सगळेजण मिळून डोंगरावर गेलो. आज डोंगरावर जाऊन फरफटा म्हणजेच घसरगुंडी करायची ह्योच आमचा मुख्य उद्देश होतो. डोंगरावर जाताच नितीन गोसावीन फरफट्यासाठी योग्य असं उतार निवडल्यान आणि मग घसरगुंडी तयार करून त्याने ट्रॅक तयार करून घेतल्यान. ट्रॅक तयार नसल्यामुळे सुरुवातीक घसरगुंडी करताना त्रास होत होतो, पण नितीन गोसावी काय हार मानत नव्हतो. नितीन फरफटा करताना बघून मग शुभमने सुद्धा ट्रॅक तयार करून घेतल्यान. शुभम फरफटा करताना बघून ओमने सुद्धा मग फरफटा करूक सुरुवात केल्यान. अखेर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आमचं घसरगुंडीसाठीचो फायनली ट्रॅक तयार झालो आणि त्यानंतर मग घसरगुंडीची खरी मजा येऊ लागली. खरी मजा तर पुढेच होती. जेव्हा पाऊस येऊन गेलो त्यावेळी मग आम्ही घसरगुंडी न घेताच डायरेक्टच घसरू लागलो. आता ओम आणि तन्मयला सुद्धा योग्य प्रकारे फरफटा म्हणजे घसरगुंडी करू येऊ लागल्यामुळे त्यांचा आनंद बघण्यासारखं होतो आणि त्यानंतर मग त्यांका रोखणं जवळजवळ अशक्यच होता. लहान मुलांचं हे उत्साह बघितल्यानंतर आमच्या प्रत्येकातील लहान मूल जागा झाला आणि मग सुरुवातीक जे जे घसरगुंडी करत नव्हते स ते सगळेजण आम्ही धावत इलो आणि त्यानंतर एका पाठोपाठ एक अशी घसरगुंडीचा आम्ही आनंद घेऊन सुरू केलो. तुम्हीसुद्धा बघा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो, फायनली अशा प्रकारे आम्ही या घसरगुंडीचो म्हणजेच फरफट्याचो अगदी मनमुराद आनंद लुटलो आणि जोपर्यंत आमचे कपडे चिखलान माखत नाही तोपर्यंत आम्ही घसरगुंडी केली. परत घराकडे येताना आम्ही एका ओढ्यामध्ये मस्तपैकी स्नानाचा आनंद घेतलो. तर मित्रांनो, आजचो मिनी व्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.